शिवसेनेचे उमेदवार हे असे उमेदवार आहेत की जे स्वतःला मतदान करू शकणार नाहीत, कारण त्यांचं मतदान मुंबईत आहे. पण आम्ही तुझ्याकडनं वेळोवेळी ताजी माहिती घेत राहू. इथे महाराष्ट्रातली आणखीन एक हाय प्रोफाईल लढत आहे ती बीडमधली आणि सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आहेत तिथे. सिद्धार्थ, बीडकरांचा कसा आहे उत्साह?
मिलिंद, सकाळी सात वाजल्यापासूनच जे आहे मतदानाला सुरुवात झाली. उत्साह तेवढा आणखी मतदान केंद्रावर दिसत नाही, हळूहळू लोक येत आहेत. मी आहे नाथरा गावामध्ये आणि आपल्याला माहीत आहे नाथरा गाव हे गोपीनाथ मुंडे यांचं गाव आहे आणि गोपीनाथ मुंडेंनी अनेक वर्ष या ठिकाणी मतदान केलं होतं. आता त्यांच्यानंतर या ठिकाणी पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे आणि धनंजय मुंडे हे तिघजण मतदान करायला अर्ध्या तासात या ठिकाणी येणार आहेत. मिलिंद, आपल्याला माहीत आहे जेव्हा केव्हा निवडणूक येते त्यावेळेस बीडकडे जास्त लक्ष राजकारण्यांचं असतं, नागरिकांचं असतं, कारण या ठिकाणी धनंजय मुंडे वर्सेस पंकजा मुंडे असाच नेहमी लढत असते. या ठिकाणी आज पंकजा मुंडेचे बहीण प्रीतम मुंडे loksabha लढवते आणि धनंजय मुंडेचे बजरंग सोनवणे हे निव निवडणूक लढवतात. मात्र खऱ्या अर्थाने जी आहे चुरस या दोघांमध्येच होते, धनंजय मुंडे पंकजा मुंडेमध्ये. प्रचारामध्ये दोघंही बरोबरीने होते सगळीकडे. महत्त्वाचं म्हणजे नाथरा हे अत्यंत क्रिटिकल मतदान मतदान केंद्र आहे आणि सी I S एफचे जवान या ठिकाणी जे आहेत तैनात करण्यात आलेले आहे. अगदी कडेकोट पद्धतीने या ठिकाणी बंदोबस्तात मतदान सुरू आहे. आपल्याला माहित आहे नाथरामध्ये याआधी बरेच राडे झालेले आहेत, मात्र यंदा पोलीस आणि सी I S एफचे जवान काळजीपूर्वक या ठिकाणी पूर्ण जे आहे बंदोबस्त ठेवून आहेत. एकंदरीत अर्धा तासामध्ये धनंजय मुंडे या ठिकाणी येणार आहेत, पंकजा मुंडे या ठिकाणी येणार आहेत, प्रीतम मुंडे या ठिकाणी येणार आहेत. या तिघांचं या ठिकाणी मतदान आहे.
सिद्धार्थ
एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मागच्या वेळेस प्रीतम मुंडे
सिद्धार्थ आज तरी मतदारांची हवा आहे का भावा?
मिलिंद, आज कुणाची हवा नाही, आज कोणत्या उमेदवाराची हवा नाही, आज कोणत्या नेत्याची हवा नाही, आज फक्त मतदारांची हवा आहे. कारण आज मतदार राजा आहे, आज मतदार जो आहे सर्वोच्च स्थानी आहे लोकशाहीच्या, कारण तो ठरवणार आहे आपला उमेदवार, आपला भारताचे पंतप्रधान तो आज ठरवणार आहे. त्यामुळं आज हवा खऱ्या अर्थाने आपल्या शोमध्ये पण हवा आपण मतदारांची दाखवत होतो आणि आज तर अर्थातच हवा जी आहे मतदारांचीच आहे. मात्र अजून ती हवा जोरदार सुरू झालेली नाही.
बरोबर,
काही वेळामध्ये माझ्या मते मतदार बाहेर पडतील, कारण ग्रामीण भागामध्ये सकाळची सगळी कामं आटोपल्यानंतर मतदार या ठिकाणी गर्दी करतील.
बाहेर पडत असतो, बरोबर.
मात्र बारा एकच्या पर्यंत गर्दी होईल आणि त्यानंतर माझ्या मते एक ते चार पर्यंत खूप मोठ्या प्रमाणात ऊन वाढल्यानंतर थोडी कमी होईल आणि चार ते सहा पुन्हा मतदार विक्रमी टप्प्यात होईल. आम्ही आता सध्या वाट बघतोय प्रीतम मुंडे, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेची. मिलिंद.
निश्चित. सिद्धार्थ, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.